नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 फेब्रुवारी 2026. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2026च्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वात जास्त लोकर उत्पादक राज्य कोणतं या ठिकाणी ठरलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राजस्थानामध्ये मारवाडी आणि चोकला यासारख्या देशी मेंढ्यांच्या जातीपासून प्रामुख्याने कांबळी किंवा कांबळ आणि गालिचांसारखी वापरली जाणारी जाड लोकर या ठिकाणी उत्पादित केली जाते. इतर प्रमुख राज्य कोणकोणते आहेत राजस्थानच्या मागे मागे? तर जम्मू काश्मीर, कर्नाटक आणि तेलंगणा यांचा क्रमांक लागतो. उत्पादनाचं प्रमाण किती आहे? तर राजस्थानाचा वाटा राष्ट्रीय उत्पादनाच्या जवळजवळ निम्म्या म्हणजे जवळपास 47.5% आसपास आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत टॅक्सीच्या सहकारी गतिशीलता प्लॅटफॉर्मशी औपचारिकपणे भागीदारी करणारे कोणते भारतीय राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश पहिले ठरलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, मला फक्त कमेंट करून सांगा हे जे काही भारत टॅक्सीचं उद्घाटन करण्यात आलं ते उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं होतं, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण प्रश्नाबद्दल माहिती पाहूया. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने किंवा दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश पहिला ठरला आहे कशाशी? तर भारत टॅक्सीच्या सहकारी गतिशीलता प्लॅटफॉर्मशी औपचारिकपणे भागीदारी करणारा पहिला या ठिकाणी प्रदेश ठरलेला आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर बाकीच्या प्रथम घटनांवरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारतातील पहिले वैदिक थीम पार्क वेदवन पार्क नोएडामध्ये. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ नाव आहे त्रिभुवन गुजरातमध्ये. भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेशमध्ये. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये. अनुसूचित जाती समुदायांचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा. रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारं भारतातील पहिलं शहर चेन्नई. आठवा राज्य वेतन आयोग स्थापन करणारं पहिलं राज्य आसाम. तर भारत टॅक्सीसोबत या ठिकाणी औपचारिक भागीदारी करणारा पहिला भारतातील प्रदेश ठरला आहे दिल्ली.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्टार मार्क करून ठेवा. 2025च्या भ्रष्टाचार धारणा निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 91 क्रमांक आहे. कशामध्ये? तर भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2025च्या निर्देशांकाच्या यादीमध्ये. याच यादीमध्ये 1 नंबरला आहे डेन्मार्क, याच यादीमध्ये 2 नंबरला आहे फिनलँड, 3 नंबरला आहे सिंगापूर, 4 नंबरला आहे न्यूझीलंड आणि 5 नंबरला 3 देश आहेत. कोणकोणते? लक्झमबर्ग, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पहा, भ्रष्टाचार धारणा निर्देशांकबद्दल बोलण्यात आलं, भारताचा क्रमांक आहे 91 आणि 1 नंबरला आहे डेन्मार्क. ठीक आहे. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, तर बाकीच्या जे काही प्रसारित झालेले निर्देशांक आहेत त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. या ठिकाणी जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2025 मध्ये 15वा क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2026 मध्ये 23वा क्रमांक, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2026 मध्ये 80 क्रमांक, ई कचरा निर्मितीच्या बाबतीमध्ये तिसरा क्रमांक, ग्लोबल पेन्शन इंडेक्स 2025 मध्ये 45 क्रमांक, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025 मध्ये चौथा क्रमांक, आशिया उत्पादन निर्देशांक 2026 मध्ये 6वा क्रमांक आणि भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2025 मध्ये 91 क्रमांक. ठीक आहे. पूजा, तिथला दरवाजा थोडा पुढं कर म्हणजे आवाज येत नाही. हा, उगं थोडासा पुढं कर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सॅफ अंडर 19 महिला फुटबॉल कप कोणी जिंकलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने या ठिकाणी बांगलादेश संघाचा पराभव करत सॅफ अंडर 19 या ठिकाणी महिला फुटबॉल कपचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न आहे एखाद्या क्रीडाबद्दल, तर लगेच झालेल्या ज्या काही बाकीच्या वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. पुण्यामध्ये बजाज पुणे ग्रँड टूर 2026 स्पर्धा झाली, त्याचं विजेतेपद ल्यूक मडगवे यांनी जिंकलं. 2025-26 हॉकी इंडिया लीगमध्ये पुरुषांच्या श्रेणीमध्ये कलिंग लार्सन्स यांनी विजेतेपद जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन 2026 झाली, पुरुषांच्या एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. याच ऑस्ट्रेलियन ओपन 2026 मध्ये महिला श्रेणीमध्ये एकेरीचं पदक जिंकलं या ठिकाणी एलिना रायबाकिना यांनी. 2026 मध्ये महिलांचं या ठिकाणी IPL झालं, त्याचं विजेतेपद RCBने जिंकलं. पॅरा थ्रोबॉल राष्ट्रीय फेडरेशन कप 2026 महिलांच्या श्रेणीमध्ये विजेतेपद जिंकलं झारखंडने, तर याच पॅरा थ्रोबॉल राष्ट्रीय फेडरेशन कप 2026 मध्ये पुरुषांच्या श्रेणीमध्ये विजेतेपद जिंकलं आहे हैदराबादने, माफ करा आंध्र प्रदेशने. आणि संतोष ट्रॉफी 2025-26 फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद सर्व्हिसेसने जिंकलं आणि आत्ताच पहिलं सॅफ अंडर 19 महिला फुटबॉल कप या ठिकाणी जिंकलं आहे आपल्या भारताने. कोणाला हरवून? बांगलादेशला हरवून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दरवर्षी सरोजिनी नायडू यांची जयंती केव्हा साजरी करण्यात येत असते? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 13 फेब्रुवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सरोजिनी नायडू यांची जयंती आपण साजरा करतो. यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1879ला झाला आणि यांचं निधन 2 मार्च 1949ला झालेलं आहे. एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. त्यांच्या काव्यात्मक लेखनासाठी महात्मा गांधीजींनी त्यांना भारताची कोकिला, नायटिंगल ऑफ इंडिया ही पदवी या ठिकाणी दिली होती. यांचे काही प्रसिद्ध काव्यसंग्रह आहेत ज्याच्याबद्दल परीक्षेमध्ये कधी कधी विचारले जातात. The golden threshold आणि the bird of time हे दोन महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, कोणत्या राज्यामध्ये पहिला महिलांसाठी 50 एकर औद्योगिक पार्क, इंडस्ट्रीयल पार्क सुरू करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या अंतर्गत पहिला महिलांसाठी 50 एकर औद्योगिक पार्क या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पर्टिक्युलरली कर्नाटक राज्यातील चिकबल्लापूर जिल्ह्यातील, कोणत्या चिकबल्लापूर जिल्ह्यातील गौरीबिदनूर या ठिकाणी फेब्रुवारी 2026 मध्ये कार्यान्वित करण्यात आलेला हा औद्योगिक पार्क आहे. हा सुरू करण्याच्या मागचा उद्देश काय? फक्त पर्टिक्युलरली महिलांसाठी, तर महिला उद्योजकांना प्रोत्साहन देणे आणि जे काही इंडस्ट्रीयल प्रोडक्शन असतं त्याच्यामध्ये त्यांची भागीदारी वाढवणे, त्यांचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांचं जे काही पार्टिसिपेशन आहे ते या ठिकाणी इन्क्रीज करणे किंवा महिलांना या ठिकाणी या क्षेत्रामध्ये आणून या ठिकाणी महिलांसाठी या ठिकाणी औद्योगिक पार्क विकसित करणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पज आहे. पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, कोणत्या क्षेत्रामध्ये सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी भारत नेदरलँड्स हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. कशा कशासाठी? हरित हायड्रोजन तंत्रज्ञान, संशोधन आणि क्षमता बांधणी हे तीनही ऑप्शन या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ग्रीन हायड्रोजन आणि स्वच्छ ऊर्जा क्षेत्र या क्षेत्रामध्ये सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी भारत नेदरलँड्स हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. या सहकार्याचे उद्दिष्ट ग्रीन हायड्रोजनमधील प्रगतीद्वारे कठीण क्षेत्रातील आव्हानांना तोंड देणे, ज्यामुळे एनर्जी इंडिपेंडन्स 2047 आणि नेट झिरो 2070 याच्यामुळे या ठिकाणी या उद्दिष्टांना पाठिंबा मिळण्यासाठी मदत होतो. बरोबर, एनर्जी इंडिपेंडन्स 2047 आणि नेट झिरो 2070. बरोबर, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सर्वात परवडणारे शहर कोणते ठरलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सर्वात परवडणाऱ्या शहरांमध्ये दिल्ली या ठिकाणी अव्वलस्थानी आहे. पाठोपाठ मुंबई या ठिकाणी मुंबईचा बघितलं तर 11वा क्रमांक आहे आणि बेंगलोरचा बघितलं तर 15वा क्रमांक आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, बडी स्क्वॉड्रन हा जो काही संयुक्त हवाई सराव आहे कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जात असतो? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दक्षिण कोरिया आणि अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दक्षिण कोरिया आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बडी स्क्वॉड्रन हा जो काही संयुक्त हवाई सराव आहे तो या ठिकाणी आयोजित केला जात असतो. 2 पॉईंट लिहून घ्या. याच्या मागचा उद्दिष्ट काय आहे? तर संयुक्त ऑपरेशनल तयारी मजबूत करणे, लढाऊ रणनीती सामायिक करणे आणि प्रादेशिक सुरक्षा धोक्यांना प्रतिसाद क्षमता सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. हा सराव प्रामुख्याने इंडो पॅसिफिक आणि कोरियन द्वीपकल्पातील सुरक्षा परिस्थिती पाहता संयुक्त ऑपरेशनल सज्जता मजबूत करण्यासाठी केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, फेब्रुवारी 2026 मध्ये भारताने कोणत्या देशासाठी 175 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचे विशेष आर्थिक पॅकेज जाहीर केलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी सेशेल्स नावाचा एक देश आहे, त्या देशासाठी किंवा त्या देशासाठी 175 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचे विशेष आर्थिक पॅकेज जाहीर केले आहे आपल्या भारताने. उद्देश काय? तर सेशेल्समधील सामाजिक गृहनिर्माण, ई मोबिलिटी, व्यावसायिक प्रशिक्षण, आरोग्य आणि सागरी सुरक्षा, ज्याला आपण बोलतो मॅरिटाईम सेक्युरिटी, या क्षेत्रांना बळकट करणे हा याच्या मागचा मेन उद्देश होता. आणि हे का महत्त्वाचं आहे? तर ही मदत भारताच्या सागर SAGAR, ज्याचा फुल फॉर्म आहे Security and Growth for All in the Region, या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हिंद महासागर क्षेत्रामध्ये चीनच्या प्रभावाला रोखण्यासाठी एक धोरणात्मक पाऊल या ठिकाणी मानलं जातं. बरोबर, तर 175 दशलक्ष अमेरिकन डॉलरचं विशेष आर्थिक पॅकेज जाहीर केलेलं आहे भारताने सेशेल्स या देशासाठी. पुढचा प्रश्न, नवी दिल्ली या ठिकाणी 2026च्या आशियाई रायफल पिस्तूल चॅम्पियनशिपमध्ये 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धेमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही, म्हणजेच या जोडीने पर्याय क्रमांक ए, ए फॉर अर्जुन बाबुता आणि पर्याय क्रमांक बी इला वेनिल वाला रिवन या दोघांना या ठिकाणी किंवा यांनी या ठिकाणी मिश्र सांघिक स्पर्धेमध्ये कशामध्ये 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने भारतातील पहिला पूर्णपणे digital foreign portfolio investor FPI foreign portfolio investor परवाना जारी केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी KMB bank. KMB bank कोणती? तर कोटक महिंद्रा बँक. ठीक आहे. प्रक्रिया काय असणार आहे? डिजिटल स्वाक्षरी आणि पूर्णपणे डिजिटल ऑनबोर्डिंग असणार आहे. आणि याच्यामुळे फायदा काय होणार आहे? वेगवान प्रक्रिया, सुलभता आणि डिजिटल व्यवहारासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. शेवटचा प्रश्न, 28 फेब्रुवारी 2026 रोजी प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत कोणत्या राज्यातील कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये 8 या ठिकाणी नवीन चित्ते आणले जाणार आहेत? तर पर्याय क्रमांक ए, साधी गोष्ट आहे, कुनो राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. उद्देश काय? तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये सध्याच्या चित्त्यांच्या संख्येमध्ये वाढ करणे, जिथे अलीकडेच 5 शावकांचा जन्म देखील झालेला आहे, ज्यामुळे एकूण संख्या 35 पर्यंत या ठिकाणी वाढेल. ही देखील गोष्ट तुम्हाला जाता जाता लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम, कंटेंट, हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक रेडिओ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 10 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी, 12 फेब्रुवारी की 13 फेब्रुवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?